नमस्कार, हॅलो मित्रांनो, गेले एकवीस दिवस आपण कोरोना प्रतिबंधकसाठी एका लॉकडाऊनमुळे घरातच थांबलेलो आहोत आणि पुन्हा आज पुढे सतरा दिवस अठरा दिवसांचा लॉकडाऊन आपल्याला पुन्हा सहन करावा लागतोय, कारण कोरोनाचा प्रतिबंध होणं महत्त्वाचं आहे. आणि हे होत असताना आपल्या घरामध्ये, गल्लीमध्ये, परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संवाद होताना आपल्याला ऐकायला येतात. सगळेच संवाद आपण ऐकत असतो, परंतु आपल्या आजूबाजूला काही असेही संवाद आहेत की जे आपल्याला कधीही ऐकू येत नाही, परंतु ते संवाद घडत असतात. याला मी सुपरसॉनिक कम्युनिकेशन अर्थात मूक संवाद असे म्हणतो. आणि आपल्या मनोरंजनासाठी मी असेच आपल्या आजूबाजूचे, जवळचे, आपल्याला नेहमी साथ देणारे काही संवाद या ठिकाणी प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे सादर करणार आहे. संवाद. हॅलो, दिवस पहिला, संवाद साबण आणि सोपकेसचा. साबण म्हणतो, पूर्वी आपण आठ पंधरा दिवस तरी एकत्र राहायचो, आनंदाने बागडायचो, जाताना मला कधी दुःख जाणवलं नाही. आता चार दिवसात रामराम घेतोस कोरोनामुळे, दुसरं काय? सोपकेस म्हणाली, होय ना, मला पण कंपनी व्हायची. आताशा चारच दिवसात रिकाम होतो आणि नवीन नवीन जोडीदार कधी येतो कळत पण नाही कोरोनामुळे. आजचा मला दुसरा दिवस पुन्हा आपल्याला संवाद ऐकवायचा आहे. तो आहे कधी ना ऐकू येणारा पण तू नियमित घडणारा संवाद, बेसिनचा नळ आणि हँडवॉश. तेव्हा संवाद करतोय नळ. नळ म्हणतोय, पूर्वी कसं सकाळी सकाळी कान पिरगळला जायचा, नंतर सगळा आरामच आराम असायचा. आता मात्र दिवसभर कितीतरी वेळा कुणी येतो आणि पिरगळून जातो. जाम वैताग आलाय, कारण करोना. यावर पुन्हा एकदा हँडवॉश म्हणतोय, खरंय तुझं, सकाळी सकाळी यापूर्वी फक्त तुझ्यासारखा कुणीतरी येऊन दाब करायचं आणि थांबायचं, दिवसभर आरामच आराम. आता आता मात्र सवड नाही, श्वासही घेता येत नाही, जो येतो तो टिचकू मारून जातो. आगाई ग, कारण करोना. असो मित्रांनो, त्रास दोघांना होऊ दे, पण तुम्ही मात्र वेळोवेळी हात धुवा, आपल्याला त्याची गरज आहे. आपल्या काउंटडाऊनचा तिसरा दिवस. मी पहिल्या दिवशी म्हटल्याप्रमाणे आपल्या आजूबाजूच्या कधीही न बोलणाऱ्या, आपल्याला ऐकून येणाऱ्या संवादातील आजचे घटक आहेत आपल्या घरातील सर्व ठिकाणी असणारे पंखे आणि त्याचं बटन. यामध्ये घरामध्ये असणारा पंखा हा आपल्याशी बोलताना म्हणतो, यापूर्वी मी फक्त रात्रीच पळायचो, दिवसा आराम असायचा. आता काय चोवीस तास पळा, कधी कमी तर कधी जोरात. हे राम, दुसरं काय, करोना. यावर बटन म्हणालं, हल्ली माझं तर कोणी ऐकतच नाही, कोणी येतं आणि मला पिरगळून जातं, पार कंबरडं मोडले माझं. आगाई ग, कशामुळं? फक्त करोना. असो मित्रांनो, आपल्याला या दोघांनाही जर आराम द्यायचा असेल तर सकाळी सायंकाळी आपल्या घराच्या जवळ असणारी मोकळी जागा, गॅलरी, अंगण, पडवी या ठिकाणी आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांसह बसून गप्पा मारा. आनंदाने त्या ठिकाणी एकमेकांशी दिलखुलास हसा. आपला संवाद सुरू आहे आपल्या जवळच्या चांगल्या वस्तूंशी, जो आपल्याला कधीच ऐकायला येत नाही पण तो असतो. त्यामध्ये आज आहेत कप आणि बशी. कप म्हणतो, रोज सर्वांना गोड स्वादातून पाहुणचार करणारा मी हल्ली शेल्फवरून फारसे खालीवर होऊन माझं अंग विसळत जात नाही, पार अंग जड पडले, दुसरं काय, करोना. यावर बशी म्हणते, अरे ग्रीन टीच्या निमित्ताने का होईना तुझे एक दोनदा तरी निदान चढ उतार होऊन थोडा व्यायाम होतो, माझं तर उभ्या जागेवरच काटा मोडला आहे. वरून मालकिनीचं फरमान, म्हणे तर काय जास्त प्यायचं नाही, पाहुण्यांना बोलवायचं नाही आणि अर्धा अर्धा तर अजिबात घ्यायचा नाही. अजब रे बाबा, हे सगळं करोनामुळं. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही आपण अधूनमधून कोमट पाणी, ग्रीन टी, ऑर्गॅनिक टी जरूर घेत जा. नक्कीच आपल्याला आरोग्याचा त्याचा फायदा राहील. आपण दररोजच आपल्या आजूबाजूच्या नेहमीच्या वापराच्या वस्तूंचा, परिसरातील गोष्टींचा संवाद रूपाने कधी न ऐकू येणारा संवाद या ठिकाणी ऐकतो आहोत. आजचे संवादाचे घटक आहेत मोबाईल आणि चार्जर. मोबाईल हा तसा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय, तथापि त्याच्याही काही भावना आहेत. तो व्यक्त करताना म्हणतोय, चोवीस तास हाताळून सगळे स्नायू माझे ढिल्ले झालेत, सारखं गरम होतंय आणि तुझी आणि माझी सकाळी तास दोन तास होणारी हुरहुर लावणारी गळा भेट ती न राहता हल्ली कंटाळवाणी, फास आवळणारी आणि सततची झालीय, कंटाळा आलाय. कारण करोना. यावर चार्जर म्हणतो, अरे तुझी नि माझी राजा राणीची तास दोन तासांची भेट किती आनंदाची व्हायची, आता मात्र कारखान्याच्या कामगारासारखी कंटाळवाणी झाली आहे. गरम होऊन जातो माझा मेंदू, फुटायची वेळ आली आता. केव्हा जाईल हा वेळ, कधी बदलतील दिवस, कारण करोना. मित्रांनो, खरं तर मोबाईलचा वापर आपल्याला आवश्यक आहे, गरजेचा आहे. आपल्याला या काळामध्ये आपल्या आप्तेष्ट नातेवाईक यांच्याशी बोलण्यास आणि माहिती मिळवण्यासाठी त्याची गरजही आहे, परंतु मर्यादित त्याचा वापर करणं जरूर आहे. याशिवायही वेळ घालवण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारी पुस्तकं, मासिकं, अंक, कादंबऱ्या याचं जरूर वाचन करा. कुटुंबातील घटकांना, सदस्यांना वाटायला द्या, वाचायला द्या. आणि घरामध्ये उपलब्ध असणारे जे काही खेळ आहेत, कॅरम असेल, बुद्धिबळ असेल, पत्ते असतील, अन्य काही खेळ, याच्या समेत आपल्या कुटुंबाचा आनंद मजेत वेळ घालवा. आज होते आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या घरातील टीव्ही आणि आपलं भिंतीवरील घड्याळ. टीव्ही म्हणतोय, रोज तास दोन तास कुटुंबातील सर्वांना रिझवणारा मी आता बारा ते अठरा तास सतत ड्युटी करून समोर तेच तेच चिंताक्रांत चेहरे पाहून फार कंटाळा आलाय. वरून त्याच त्याच बातम्या, त्याच चर्चा, सिरियल चालवून जाम वैताग आलाय. कारण करोना. यावर भिंतीवरील ते घड्याळ म्हणतंय, अरे माझं काय वेगळं आहे, रोज फक्त गजर आणि वेळ सांगत असताना आता तेच ते चेहरे माझ्या माझ्याकडे पाहून वेळ जात नाही, वेळ जात नाही म्हणून जाम वैतागतात. यात माझा काय दोष? यांना काम नाही असा राग येतोय मला यांचा, पण पळताही येत नाही आणि थांबताही येत नाही. वेळच फुटकी, दुसरं काय करू ना. हॅलो मित्रांनो, खरं तर आपल्या घरातील टीव्ही आपण जरूर पहा, थोडा वेळ बातम्या पहा, माहिती घ्या आणि आनंदी कार्यक्रमाचाही आनंद घेत असताना घरातील सर्वांच्या आवडीनिवडी सांभाळा. छंद, खेळ, झोप या गोष्टी, वाचन याचाही सांभाळ करून आपण घरी थांबून नक्कीच आपला वेळ जाईल यात शंका नाही. संवाद आहे कधी न ऐकणारा आपल्या ड्रेसिंग टेबलवरील कंगवा आणि पावडरचा डबा यांचा. कंगवा म्हणतो, आधुनिक आणि सुसंस्कृत जगात प्रत्येकाची सकाळ माझ्या स्पर्शाशिवाय सुरूच होत नाही. नाना प्रकारच्या केसांमधून फिरताना कधी दाट जंगल तर कधी वाळवंटातील वयाशीस पाहून तर कधी कधी खाजूनही माझ्या दातांना व्यायाम होता. ड्रेसिंग टेबलावर सर्वात ठळक दिसणारा मी आता मात्र उगाचच म्हणून येतो थोडा वेळ फिरून आणि बसलोय कोपरा धरून गप गुमान, कारण करोना. यावर पावडरचा डबा म्हणतो, अरे मी तर सर्वात भाग्यवान. मी बालकांपासून वृद्धांपर्यंत, नोकरांपासून अभिनेत्रींपर्यंत सर्वांच्या हाताला स्पर्श देऊन मोहून टाकणारा सुगंध देताना स्वतः मोहरून जाणारा आणि ड्रेसिंग टेबलवर मानाची जागा पटकावून इतरांना हिनवणारा आता वनवासात गेलोय. कुणी जवळ घेईना, कुणी पुशीना, कोरडे अश्रू ढाळतोय. लवकरच सुगंधित करणारे आरोग्यदायी दिवस येवो हीच प्रार्थना. मित्रांनो, आपल्या जीवाच्या काळजीपेक्षा या गोष्टींपासून आपलं काही फारसं अडत नाही, परंतु आपण आशा करूया लवकरच या गोष्टींचा आपला नियमित वापर सुरू होण्यासाठी बदल होईल. यासाठी आपण सर्व घरीच राहूया. आपल्या परिचयाच्या जवळच्या वस्तूंचा हा पुढचा संवाद. आजच्या आपल्या बाबी आहेत आपला सर्वांचा दैनंदिन वापरातील आपला जेवणाचा डबा आणि ज्याच्याशिवाय बाहेर पडता येत नाही ते पैशाचं पाकिट अर्थात वॉलेट. जेवणाचा डबा अर्थात टिफिन बॉक्स म्हणतोय सगळे शेतकरी, कामगार, मजूर, नोकरदार यांची सकाळची न्याहारी असो की दुपारचं भोजन असो, यासाठी मीच विविध रूपात नेहमी सकाळी बरोबर जाणारा. कधी शिदोरी तर कधी तीन दालनी डबा, तर कधी वर्तमानपत्रात कोरडा, तर कधी हवाबंद टिफिनच्या रूपात रोज फिरणारा मी.
जेवताना मनमोकळ्या गप्पा, चेष्टा, मस्करी, कुटाळ, निरोप, बातम्या ऐकून तृप्त होणारा मी अचानक मालकीनबाईंनी घासून पुसून मला कोपऱ्यात बसवलंय, कारण करोना. यावर आपल्या पैशाचं पाकिट अर्थात वॉलेट म्हणते, अरे माझ्यामुळे जगात प्रत्येकाला किंमत असते म्हणून माझा तोरा निराळाच. घराबाहेर पडणारा प्रत्येकजण बटवा, छोटी पर्स, मोठी पर्स, खिसा किंवा वॉलेट शिवाय शून्य असतो. कोण रोख तर कोण गुगल पे, तर कोण एटीएम वर, तर कोण पेटीएम वर, कधी स्वाईपद्वारे आपल्या गरजा, आवडी निवडी, छंद, मनोरंजन इत्यादीसाठी माझा मुक्त हस्ते वापर करत करत असतानाच अचानक काय झालं, सर्व बंद झालं. माणसांना प्रतिष्ठा देणारा मी आता एकदम गप्पगार झालोय. दुसरं काय, करोना. मित्रांनो, करोनामुळे आपण घरी राहिलो, त्यामुळे आपला जीवनावश्यक बाबींवरचा खर्च वगळता आपण काटकसर शिकलो. तसेच दोन वेळचं घरी गरमागरम अन्न आपल्या कुटुंबातील सदस्यांसमोर घेण्याचा आनंद घेऊ लागलो. मला वाटतं संकटातून हेच शहाणपण आपण घ्यावं. घरीच राहूया, करोनाला पळवूया. आपल्या दैनंदिन वापराच्या अनेक गोष्टींचा संवाद आपण ऐकत आलोय. आजही आपल्या पुढे आपल्या गरजेच्या दोन गोष्टी संवाद करतायत, आपले कपडे आणि चप्पल बूट. कपडे म्हणतायत, एक नूर आदमी दस नूर कपडा या म्हणीनुसार माझं महत्व अधोरेखित झालेलं आहे. रोज सकाळी आरशासमोर कपडे परिधान करून मनातल्या मनात मीच तो हिरो किंवा हिरोईन म्हणून खुशीत मागे पुढे वळून पाहणारे आणि अत्तराचा फवारा मारून सुगंधित करून स्वतःला पुलकित करणारे कुठे गायब झाले? गार पाणी नाही, गरम पाणी नाही आणि अंग चोपून काढणारे धुणेही नाही. बसलोय अंग मोडून कोपऱ्यात, कपाटामध्ये इस्त्रीच्या घड्या मोडणार नाही याची काळजी करत. पार श्वास गुदमरला येथे. आणि साले ते लेकाचे संध्याकाळी सुट्टीच्या दिवशी डोळे वर काढणारे टी शर्ट आणि बरमुडा हा यांची मात्र मजा चालली. असा राग येतोय, करणार काय, कारण करोना. चप्पल आणि बूट म्हणतायत, पहाटपासून रात्रीपर्यंत सतत गावभरणी गावाला फिरणारे आम्ही आठ पंधरा दिवसातून ब्रशने पॉलिश करून चकचकीत होऊन टेचीत चालणारे आम्ही आताशा पडलोय कोपऱ्यात धुळखात. आम्ही कोपऱ्यात तर सगळे सुरक्षित घरात. हेही भाग्य आम्हा पायाची धूळ झाडणाऱ्या नशिबी केव्हा आले असते. दुसरं काय, करोना. आजच्या संवादाचे आपले दोन भाग आहेत, आपली गाडी आणि गाडीची चावी.
गाडीची चावी म्हणते, रोज रोज फिरण्याची सवय मला, सकाळीच अंगावर शिरशिरी यायची. वेगवेगळे आवाज, संगीत, चर्चा, गोपनीय फोन, गडबड, गोंगाट, मंद सुवास सगळं बंद झाले. स्मशान शांतता झालीये आणि माझा जीव घरातच टांगणीला लागलाय. दुसरं काय, करोना. यावर गाडी म्हणते, रोज सकाळी घरच्यांनी फिरवलेला मऊ रुमालाचा स्पर्श नाही की माझी जागा बदलली नाही. अंग पार मोडून गेले, सुस्त झाले, पार हवा गेली माझी. कोणाचे गुणगुणणे नाही, नवीन माणसं नाही, साधं अंगावर पाणी नाही तर पोटामध्ये पेट्रोल डिझेल कुठून? शी, कंटाळा आलाय एका जागी उभे राहण्याचा. कधी संपेल हा लॉकडाऊन आणि फिरेल मी माझ्या घरच्यांना घेऊन पुन्हा सुरक्षितपणे. वाट पाहतोय देवा, कारण दुसरं काय, करोना. काही असो, लॉकडाऊनमुळे आपला प्रवास थांबलाय. प्रदूषण कमी झालं, अपघात नाही, त्यामुळे काळजी नाही. वर्क फ्रॉम वर्क फ्रॉम होममुळे आपलं काम चालूच आहे. मला आशा आहे होईल लवकर सगळं सुरळीत. पण यातून आपण एक नक्कीच धडा घेऊया. इथून पुढे गरजेपुरतीच गाडी वापरूया, सर्व नियम पाळूयात, निसर्गाला वाचवूया. आपल्या आजच्या संवादाचे दोन भाग आहेत, आपलं राहतं घर आणि घराचं कुलूप. घर म्हणतंय प्रत्येकाला गरज म्हणून निवारा तो लागतोच, मग ते घर कसेही असो. कुटुंबाला घराशिवाय शोभा नाही. रोजच्या धकाधकीच्या जीवनात पहाटे किंवा सकाळी घराबाहेर पडणारे, विविध कारणाने घराबाहेर पडणारे सर्वच जण संध्याकाळी आपापल्या निवाऱ्याला येतात. दिवसभर सहसा घरात वयस्कर व्यक्ती वगळता कसलाही आवाज नसतो. कदाचित बंद घरामध्ये तर असणारा एकांत खायला उठतो. हे नेहमीच झालेले असताना अचानक सव्वा महिन्यापासून काय झालं कोणास ठाऊक, सगळी माणसं घरातच थांबली आहेत. सगळीकडे गडबड, गोंगाट, किलबिल, आरडाओरडा, लगबग आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने घर भरले आहे. आणि म्हणून मी धन्य झालो आहे. कित्येक दिवसातून घरात कधीच न होणारे संवाद, मग ते नवरा बायकोचे असो, आईवडिलांचे असो, वयोवृद्धांचे असो की मुलांचे असो, ते होत आहेत. विविध खेळाने आनंद भरला जातोय. काही असो, करोनाच्या या दुःखद सावटामध्ये कोणाला नाही पण मला खूप आनंद झालाय. माझ्या भिंती, खिडक्या, दरवाजे, अंगण मोहरून गेलंय. देवा, या करोनाच्या महासंकटाला लवकर दूर कर, पण माझं भरलेलं घर मात्र कायम असंच राहू दे. यावर कुलूप म्हणतंय, कमी अधिक वेळेस बंद राहणाऱ्या माणसांच्या घराचा कायमचा रक्षक म्हणून मी बंद दाराबाहेर कडी कोयंड्यात अडकणारा आताशा उघड्या दरवाजाच्या कडेमध्ये बसून भरल्या घरातील आनंदाचे वाद संवादनी खूप काही उघड्या डोळ्यांनी पाहतोय. मुलांचा गोंधळ, वयस्करांची बडबड, स्वयंपाकघरातील लगबग नि कुटुंब प्रमुखाच्या चेहऱ्यावरील भविष्याची चिंताही अनुभवतोय. कारण दुसरे काय, कोरोना. मित्रांनो, सध्या आपण सर्वजण सुरक्षित घरी आहोत आणि त्यामुळेच आपल्या घराला घरपण आलंय. ते तसेच टिकूया. आजूबाजूच्या जवळपासच्या हॉटेलमध्ये जाऊन पाणी घेणं, चहा घेणं ही आपली नित्याची सवय. सगळं बंद झालंय. हे होतानाही त्या बंद हॉटेलच्या आतमध्ये असणारे काही घटक यांचा संवाद सुरूच आहे. ते घटक आहेत हॉटेलचा टेबल, पाण्याचा ग्लास आणि चहाचा कप. त्या ठिकाणी पहिल्यांदा टेबल म्हणतोय, सकाळी उघडल्यापासून रात्री बंद होईपर्यंत मालक वेटर यांची बडबड, धावपळ, गिरायकाची ये-जा, त्यांचं हसणं ओरडणं यात दिवस कधी जात होता कळत नव्हता. हल्ली मला कोणी पुसतच नाही, कोणी जागा बदलत नाही, ओढत नाही, आदळआपट नाही, फार अंग मोडून गेले, रिकामाच असतो, भकासपणे पाहतो कधी बदलले सारं याची वाट पाहतोय. कारण करोना. टेबलच्या बाजूला असणारा ग्लास शांतपणे तो पाण्याचा ग्लास म्हणतोय, कायम ओल्या बोटांनी मानगुट पकडून नळाखाली नाहीतर बादलीत सारखी आंघोळ करून टेबलावर रुबाबात भरून बसणारा आणि तहानलेल्या जीवांची तृष्णा भागवणारा मी आता पुरता रिकामा होऊन उपडा झालोय. काय माझं नशीब, कारण करोना. त्याच्या पलीकडे असणारा चहाचा ग्लास म्हणतोय, अरे चहा म्हटलं की तलब भागवणारा तो मी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत, प्रेमिकापासून विधवांपर्यंत आणि वाटसरूपासून विमान प्रवाशापर्यंत प्रत्येकाची तलब भागवणारा मी भाग्यवान आज कोपऱ्यात दिनवाना होऊन पालथा पडलोय. अरे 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 काय झालं हे, दुसरं काय, करोना. मित्रांनो, खरं तर सगळंच बंद असल्यामुळे आपण घरी असल्याने आपल्या वेगवेगळ्या तलब आवडी सगळ्या थांबल्यात, पण ते योग्य आहे. आपण घरातच राहूया, जेव्हा वाटेल तेव्हा आपल्या घरचा चहा घेऊयात आणि त्यासाठी आपल्याला आपल्या घरी पाण्याचाही ग्लास मिळेल आणि चहाचाही कप मिळेल, त्याचा आस्वाद घेऊया आणि आनंदाने घरीच राहूया. आपल्या दूरच्या प्रवासासाठी, परगावी जाण्यासाठी ज्या साधनांचा आपण मोठ्या प्रमाणावर वापर करतो, ज्या स्थानकाचा वापर करतो, त्या दोन गोष्टींचा आज संवाद आपण ऐकतोय, बस स्टँड आणि बस.
बस स्टँड म्हणते, बारा महिने चोवीस तास गडबड, गोंगाट, कलकल, शिट्टी आणि अनाउन्सिंगने गजबजून टाकणारे सर्वांचे हक्काचं अंगण, प्रवाशांच्या डोळ्यात दिसणारा आनंद, विरह, हुरहुर, होड, प्रेम, करुणा, माया पाहून भरून पावणारे नि वाटसरूंच्या हक्काचं ठिकाण. पण कशी अचानक स्मशान शांतता पसरली. माझे अश्रूही पुसायला कोणी नाही. काय हे नशीब, कारण करोना. यावर बस म्हणते, सगळ्या जगाची मार्गवाहिनी मी, उसंत नव्हती मला. पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंत नव्हे रात्रभर सुद्धा दीनदुबळ्यांपासून विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी, शेतकरी आणि कितीतरी जणांनी भरभरून ओसंडून वाहणारी गर्दी घेऊन धावणारी मी कंटाळले नाही कधी. पण आता अचानक काय झालं? आम्हा सर्वांना डेपोमध्ये, बस झाडाखाली एका कोपऱ्यात डेपोमध्ये म्हणून एकांतवास मिळालाय. अंग मोडून गेले, हालचाल नाही की पळण्याचा व्यायाम नाही. माझे चालक, वाहक आणि कामगार यांनाही काम नाही. अरे देवा, दुसरं काय, करोना. मित्रांनो, खरं तर बरं झालं आपण सर्वजण घरातच आहोत, प्रवास थांबलाय, परंतु आपल्या सर्वांना हे जीवनचक्र चालवण्यासाठी चांगले दिवस यावे लागतील. आपल्या नेहमीच्या नियमित कामकाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना आपापल्या ठिकाणी असणाऱ्या दोन महत्त्वाच्या गोष्टी यांच्यामध्येही संवाद झाला आहे. त्या आहेत टेबल आणि खुर्ची. टेबल म्हणतंय, आठवड्याचे पाच दिवस कधी सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या अवतीभोवती माणसांची गर्दी, कागद, फाईल्स यांचा पसारा, नाजूक संगणकाचा हवा हवासा सहवास आणि ड्रॉवरची उघडझाप, त्यामुळं कधी ना आळस ना कधी कंटाळा. अचानक लॉकडाऊन आलं आणि सगळं शांत झालं. कुणीतरी एखादाच येतोय, न बोलता चिंताक्रांत बसतोय. मी मात्र बसलोय धूळ खात. कधी बदलतील हे दिवस, वाट पाहतोय, कारण करोना. यावर खुर्ची म्हणते, माझ्याशिवाय कार्यालयाला शोभा नाही असा तोरा मिरवणारी मी अनेक ऊन पावसाळे, कष्टाळू, कामचुकार, आनंदी, तिरसट, उत्साही, निरुस निरस, भोळे, भामटे, सुखी दुःखी बसलेले नि समोर आलेले लोक पाहून निरंतर व्यस्त असणारी मी सुद्धा माझ्या या साथीदाराबरोबर गप्प पडले. आता दुसरं काय, करोना. मित्रांनो, आपल्या या कार्यालयातल्या रोज एकमेकांच्या मदतीने सहकार्याने होणारा आपल्या सर्वांचा संवाद थांबलाय, पण काम मात्र वर्क फ्रॉम होमच्या द्वारे सुरू आहे, पण त्यात मजा नाही. असू देत, हेही दिवस जातील. या भगवान श्रीकृष्णाच्या निरंतर सत्यवचनाप्रमाणे नक्कीच सर्व पूर्वपदावर येईल. तोपर्यंत मात्र घरातच राहूया, घरूनच काम करूया, करोनाला हरूया. तसाच आपल्या जिव्हाळ्याचा आणि सर्वांच्या परिचयाचा हा दोन बाबींचा संवाद या ठिकाणी शेअर करतोय, शाळा आणि खडूफळा. शाळा म्हणते, जगातील सर्वात सुंदर किलबिल, चिवचिव, गाणी, गप्पा गोष्टी, निखळ आरडाओरडा, गोंगाट नि कलकलाट असणारी मी वास्तू, नेहमी माझ्या अंगा खांद्यावर बाल बाळगणाऱ्या बागडणाऱ्या निरागस बालकांच्या सहवासात रममाण होणारी मी शाळा. अचानक काय झालं कुणास ठाऊक, सर्व थांबलं. माझा श्वास कोंडलाय. वर्ग, खोल्या, कंपाऊंड कुलूप बंद झालंय. मला वेड्यासारखं झालंय, करमत नाही. झाडं सुकली, फुलं रुसली आणि माझे दुःखाश्रू पाहण्यासही कोणी नाही, कारण करोना. यावर खडूफळाही म्हणतंय, माझाही श्वास कोंडलाय. कालपर्यंत गुरुजी मुले माझ्या सानिध्यात ज्ञानाची देवाणघेवाण करून आपल्या आविष्काराने अंक, अक्षर, शब्द, वाक्य, उदाहरणं, चित्र, गोष्टी यांना मूर्त रूप देत होते. जणू मला कसं अंग भरून भरजरी शालू नेसल्याचा दररोज आनंद मिळत होता. पण जसे मोठ्या पावसाने सारे वाहून जाते तसे अचानक सर्व बंद झाले. मलाही कळेना दरवाजाला कुलूप का लागले. त्याने माझे अश्रू जागेवरच सिंचले. कधी संपेल हा सर्व आणि खुलेल माझा भरजरी रूपाचा हा अंग. दुसरं काय, करोना. मित्रांनो, खरं तर लॉकडाऊनमुळे आपण सर्वजण घरी आहोत, आपले व्यवहार थांबलेत. हे होत असताना आपले संवादही थांबलेत, परंतु शाळा, विद्यार्थी, पालक, समाज यांचेही संवाद थांबल्याने आपल्याला चालणार नाही. त्यासाठीच या करोनाच्या संकटापासून सर्वांना लवकरच मुक्त होऊ दे आणि वाजू दे पुन्हा घंटा निखळ आनंदाची, फुलू दे बाग सदैव हसऱ्या मुलांची. धन्यवाद.